जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा सर, माझा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सगळ्यात किचकट प्रश्न आहे.
नक्कीच घ्या ना.
हा, लातूर, बीड, धाराशिव आणि परभणी जिल्ह्यांना तुम्ही पन्नास टक्क्याची व्याप्ती सांगताय सर, पण इथे किचकट परिस्थिती निर्माण झालेली आहे सर.
हम्म हम्म
ही जी पन्नास टक्क्याची व्याप्ती ही सांगूच नका.
हम्म.
शेतकऱ्यांना कधी पाऊस चांगला व्याप्ती येईल त्याबाबत शेतकऱ्यांना माहिती द्या सर, आणि तसेच आपल्या महाराष्ट्रातील देखील संपूर्ण हवामान अंदाज सांगा सर.
चालतंय ना. अ, जे ऐंशी टक्क्याच्या व्याप्तीची आपण मागील आठवड्यात पूर्तता करून दाखवली आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीसच्या काळामध्ये, तर यांना अशीच एक तारीख आहे चांगल्या पद्धतीने. कारण काय होते, चाळीस आणि पंचेचाळीस टक्केच्या व्याप्तीनुसार त्या भागात फक्त एक दोनच गावांना सटकारे पडतायत आणि मध्यम काही ठिकाणी हलका, आणि तिथे गरमीची लेवल पोषक वाऱ्यामुळे बनत नाहीये आणि त्यामुळे व्याप्तीचं प्रमाण कमी होते ना दिसतंय तिथे स्पष्टपणे. आभाळ येऊन सुद्धा त्याचा काही उपयोगच होत नाहीये. आणि मागच्या पंचवीस सव्वीसला आभाळ आलंय, भरपूर ठिकाणी शितोळेही सुरू झाले आहेत, पण फक्त वरची माती भिजली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या दुबार पेरणी संकटाची जी चिंता आहे ती वाढत चाललेली आहे. पण तुम्ही जो मला रिपोर्ट काढायला सांगितला होता ती तारीख थोडी लेट आहे, पण ऍक्च्युअल तीस तारीख आपण देणार आहे आणि ह्या मधल्या काळात जे होणार आहे ते सुद्धा काय होणार आहे ती परिस्थिती देखील सांगणार आहे. तर बघा, लातूर, बीड, धाराशिवचा पट्टा आणि सर्वाधिक जास्त लातूर आणि परभणीचा जो काही उत्तर, दक्षिण, पश्चिम, पूर्व जे काही चारही बाजूचे विभाग आहे, तालुक्यांचे जे परिसर आहेत, यांना बऱ्याच प्रमाणामध्ये गुड न्यूज आहे. यामध्ये पावसाचे प्रकार देखील सांगण्याचा प्रयत्न करेल आणि तारीख देखील बघा. यांना उद्याची जी एकोणतीस तारीख आहे ह्या तारखेपासून बदल पाहायला मिळेल आणि बदल सुरू होताच इथे थोडा पाऊस देखील व्हायला सुरुवात होईल. पण एकोणतीस तारीख यामध्ये आपण मानणार नाही, कारण की ती व्याप्ती पंचावन्न पन्नासच्याही आतमध्ये आहे आणि पन्नासची व्याप्ती ही दरसोड असते. तर ऐंशी टक्क्याच्या त्या तारखा आहे त्यांना दोन जुलै ही आज आपण डिक्लेअर करतोय. ऐंशी टक्के व्याप्ती म्हणजे जवळपास सर्वदूर सारखाच. आणि याचे प्रकार जे आहेत हे रिमझिम पासून ते आता काही आपण याच्यामध्ये शब्द बदलत नाहीये, कारण की कदाचित बुलढाण्यासारखी परिस्थिती सुद्धा पाहायला मिळू शकते. लातूर आणि नांदेडच्या मध्य शिरूर अंतरा अंतरपाल असेल, उदगीर परिसर असेल, इकडे अहमदपूर परिसर असेल, गंगाखेड परिसर असेल, पालम पूर्णा परिसर असेल, त्याचबरोबर परभणीचे सेलू, मानवत हे जे काही पट्टे आहेत या परिसरामध्ये ही परिस्थिती पाहायला मिळू शकते. आणि विशेषतः माजलगाव जो पट्टा आहे हा पट्टा ह्यावेळेस मात्र नक्की घेणार आहे. हे जे काही नावं सांगितले आपण हे सुद्धा घेण्याचा प्रयत्न तो करेलच. आणि ही परिस्थिती का होते याचाही अंदाज तुम्हाला याचाही कारण सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण की वाऱ्याचा जो जोर आहे ऍक्च्युअल सगळ्यात मोठा अडथळा हा वारे आहे, मोसमी वारे आहे, जे सध्या कधी एकशे दहा, कधी नव्वद, कधी ऐंशीच्या स्पीडनं पर हवर स्पीडनं हे जे चालले चालले आहेत याच्यामध्ये फरक बराचसा पडतोय. आणि हा जो काही दोन दिवस आपण यासाठी वेळ घातलाय आणि विशेषतः म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्याला थोडा विश्वास पण दाखवलाय, कारण की जी ऐंशी टक्क्याची व्याप्ती आहे ही व्याप्ती शंभर टक्के विदर्भाची पूर्ण केली आहे, मराठवाड्याची सत्तर ते पंच्याहत्तर पूर्ण केली आहे आणि वीस टक्के किंवा पंचवीस टक्के जो भाग राहिला होता हे फक्त चार ते पाच जिल्हे आहेत धाराशिव पासून अहिल्यादेवीनगर पर्यंत. तर यांना ही गुड न्यूज तुमच्या मार्फत पाठवण्याचा प्रयत्न करा. पण पावसाचे प्रकार याच्यामध्ये असे आहेत की कमीत कमी एक चांदणभरी विभाग जो आहे तो परभणीचा आणि लातूरचा शंभर टक्के राहणारच आहे. ही ऐंशी टक्क्याची व्याप्ती आहे, वीस टक्के भागांना कदाचित सोडू शकतो. पण याच्यामध्ये पेंडवलता किंवा दिवसभर रिमझिम राहण्याचे प्रकार जे जालन्याला घडले मागच्या काळामध्ये ते प्रकार ह्या लातूरपासून धाराशिव पर्यंत बीड जिल्ह्याच्या संपूर्णतः तालुक्यामध्ये परभणीसह आहे. यामध्ये परत जालनाही घेणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं झालटे सर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा, त्याचबरोबर जे काही नागपूरचा परिसर आहे, अकोला, यवतमाळपर्यंतचा जो काही भाग आहे यांना परत सलग तीन ते चार दिवस याच टायमिंगला तीस पासून पुढे मध्यरात्रीपासून तिच्या जेच पावसाचं प्रमाण सुरू होईल यांच्या भागामध्ये ह्या सात आठ जिल्ह्यांना नव्वद टक्क्याची व्याप्ती ही आपण आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत जाहीर करतोय. आता हा जो अंदाज आहे एवढ्या हिमतीने आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण की एकदा रिपोर्ट दिला तो मग आपण निगेटिव्ह कमेंटला सुद्धा सामोरे जात असतो. त्यामुळे हा जो रिपोर्ट आहे ती माझी अंतिम परीक्षा ठरणार आहे. त्यामुळे हा रिपोर्ट सगळ्यांना रेकॉर्डिंगच्या मार्फत का होईना, व्हिडिओ जर युट्यूबला असेल तुमच्या तर त्याच्या मार्फत का होईना, फेसबुकला असेल तर फेसबुकच्या मार्फत का होईना, हा सर्व सर्व शेतकऱ्यांना पाठवायचा आहे. यामध्ये एक तर माझा अस्तित्व कळेल, म्हणजे जो अभ्यास कळेल किंवा माझी काही ठोकताळे आहेत काही देखील समजण्याचा शेतकऱ्यांना प्रयत्न होईल. त्यामुळे झालटे सर, ही जी काही रेकॉर्डिंग्स मी तुम्हाला देतोय यामध्ये फक्त शेतकऱ्यांना सांगायचं आहे की पूर्व विदर्भ सलग चार दिवस रात्र, दुपार, संध्याकाळ रेड अलर्ट, येलो अलर्ट अशी कंडिशन आहे.
हा सर.
वापसा मोड होऊ शकते. पेरणीचं नियोजन आज उद्याचं करून टाकायचं आहे. आणि जे काही लातूर वगैरे भाग जे आहेत परभणी यांना समाधानकारक पाऊस हा होणारच आहे. ही तारीख आपल्याला दोन जुलै दिलेली आहे आणि माझा जो अंदाज असतो हा एक दिवस अगोदर किंवा एक दिवस उशिरा होईल, पण तारीख कॉमन दोन जुलै आहे बुधवारची. कदाचित गुरुवारलाही होऊ शकतं किंवा बुध सोमवारी सुद्धा होऊ शकते ही कंडिशन. बुधवार ही कॉमन तारीख आहे. धाराशिवपर्यंत वरचा पापुडा भिजेपर्यंत काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी पेंडवल त्याच्यापेक्षाही अपेक्षेपेक्षा पाऊस आहे. आणि अहिल्यादेवीनगर परिसराची कंडिशन जी आहे ही मध्यम स्वरूपात राहणार आहे, सत्तर टक्क्याच्या व्याप्तीवरती पोहोचते. पण हे जे काही लातूर वगैरे बीड आपण भाग सांगतोय ते मात्र जालन्याच्या परिसरासारखे, हिंगोलीच्या परिसरासारखा पाऊस या भागामध्ये ऍक्च्युली होणार आहे.
हा सर, आपण सगळ्यात मोठी गुड न्यूज दिलेली आहे. लातूर, बीड, धाराशिव, परभणी या शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. त्या शेतकऱ्यांना आता तुम्ही दोन जुलैची तारीख दिलेली आहे.
हम्म.
नक्कीच सर, म्हणजे ही तारीख आम्हाला देखील इंटरेस्टिंग राहील, म्हणजे की आव्हान राहील की बाबा त्या तारखेपर्यंत पाऊस पडेल का नाही. नक्कीच ही म्हणजे आम्हाला देखील सर यामध्ये इंटरेस्ट आहे, कारण की आम्ही युट्यूबवर अंदाज घेतोय, पण यामध्ये आम्हाला देखील इंटरेस्ट असतो की अंदाज कसा ठरतोय, काय ठरतोय. नक्कीच मी शेतकऱ्याला विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करावा. हा सर, नक्कीच आपल्या इतर ज्या महाराष्ट्रात वातावरण त्याबद्दल एकदम थोडक्यात माहिती देऊन टाका सर.
नक्कीच नक्कीच.
आपल्या महाराष्ट्रात बाकीच्या बाकीच्या विभागात कशी स्थिती राहील?
हा नक्कीच. खानदेश धुळे जो आहे, जो काही खानदेशच्या उत्तरेकडे शिरपूर असेल, धुळ्याचा परिसर असेल, यातल्या काही भागांना झडीचं स्वरूप राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर काही भाग बरेचसे घेतले आहेत आणि वीस टक्के दहा टक्केच फक्त गावांना कामापुरता पाऊस आहे. अशा शेतकऱ्यांनी धीर सोडायचा नाहीये आणि जे काही नियोजन आहे त्या नियोजनामध्ये फरक पडणार नाही. ही जे दोन तीन दिवस मी सांगतोय ह्याच तारखा तुम्हाला सुद्धा आहेत. फरक एवढाच आहे की एकोणतीस तारखे म्हणजे उद्याच्या तारखेपासून तुम्हाला हा पावसाचं आगमन होते आणि यांना तीस जून लागताच संपताच या पावसाचा जो जोर आहे हा दोन तीन जुलैच्याही आतमध्ये वाढीव आहे आणि पाऊस हा वाऱ्याची तीव्रता कमी करणार आहे आणि पूर्वेकडनं येण्या आल्यामुळे जे काही आपण पूर्वी विदर्भ, लातूरचे सगळचे भाग, परभणीच्या भागांना जास्त फोकस करतो, बीडमध्ये सुद्धा या भागांना हा दिलासा देणार आहे. आणि अजूनही आपण उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये जे काही सांगायचं आहे अजूनही म्हणजे पावसाची जी पॉझिटिव्ह आहे ते आता सातत्यानं सांगत जाऊयात. म्हणजे चॅनलशी जे तुमच्या जोडलेले असतील यांना ही पॉझिटिव्हिटी जी तालुके असतील यांचीही नाव आपण घेऊयात.
हो सर, चालेल सर, धन्यवाद सर.